माझ्या लेकराचं रक्त सांडलं म्हणून साहेबांनी वाया जाऊ दिलेत ना, एवढं मला आभार वाटतंय आता साहेबाचं. एक माझ्या पाठचा भाऊ म्हणून आभार आहे. माझ्या लेकरासाठी 8 महिने झाले मी तरसते, न्यायासाठी 8 महिने झाले मी तरसायला लागले माझ्या लेकरासाठी. मला कधी न्याय भेटल, मला कधी न्याय भेटल?
रक्ताचं कधी वाया जाऊ देणार नाही आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी हे बलिदान वाया जाऊ देणार नाहीत आणि या रक्ताचं कधीच वाया जाऊ देणार नाहीत. पर्यंत संविधान रेट राहील आणि असं जिंदा राहील, संविधान जिंदा राहील, जिंदाबाद राहील सर रहे, संविधान अमर रहे, अमर रहे.
संविधान अमर रहे,
असंही कुण्या लेकरावर येळ येऊ नये. आज माझा वकील होणार मुलगा होता, माझ्या लेकराला अन्याय ना पोलिसांनी नेऊन डांबून मार.
माझं परभणी कोर्टाला, परभणीच्या कोर्टाच्या वकील संघाला धन्यवाद, मी त्यांचे आभारी आहे. औरंगाबादच्या वकील संघाला, औरंगाबादच्या कोर्टाला माझा धन्यवाद, मी त्यांचे आभारी आहे. सुप्रीम कोर्टच्या वकील संघाला पण माझा धन्यवाद, मी त्यांचे आभारी आहे. माझा सोमनाथ गेला संविधानासाठी, माझ्या लेकराचं रक्त सांडलं. एक वकील होणार तरुण होतं माझं सोमनाथ, वकील होणारा मुलगा म्हणून ह्या लोकांनी अन्याय नसताना माझ्या लेकराला पकडून 4 दिवस डांबून मारले. मला कुणी माहिती दिली नाही. जिवंत असताना आईचं लेकराचं ताडातोडी केले. जिवंत असताना माझ्या लेकराची माझी भेट होऊ दिली नाहीत. शेवटी माझ्या लेकराला मारून या पोलिसांनी खून केले. खून केल्यावर मला मग फोन आला, या म्हणले तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आला, घेऊन जावा, असं खोटं बोलले हे पोलीस राक्षस. म्हणून माझ्या पाठीशी आज माझा <clears throat> भाऊ म्हणून प्रकाश आंबेडकर साहेब, मी एक बहीण म्हणून माझा भाऊ म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभारून मला न्याय दिले. मी त्यांचे आभारी आहे, प्रकाश आंबेडकर साहेबाचे आभारी आहे आणि त्यांना पण माझा धन्यवाद. मला न्याय भेटला, साऱ्या देशाला न्याय भेटावा, सारा गरीबाला असा न्याय भेटावा आणि कुणाच्या लेकरावर असा अन्याय व्हायला नकोय, कुणाच्या आई वडिलावर असं येळ यायला नकोय साहेब. लेकरू म्हणजे आज जीवाचं काळीज असतंय हो. आज लेकरू म्हणलं तर या दुनियात लेकराशिवाय आई वडिलाला कोणी मोठं नसतंय हो. माझी येळ कुणावर यायला नकोय, असं येळ यायला नको आणि कुणावर अन्याय असं होऊ नये साहेब. कोर्टानं मला न्याय दिला, मी कोर्टाचे आभारी आहे, एवढं सांगते, थांबते साहेब. मुख्यमंत्री साहेबांनी सभेमध्ये म्हणले तुमच्या मुलाला आजार झालता, जे ज्या हॉस्पिटलमधून आम्ही रिपोर्ट आणलाय डॉक्टरने सांगितलं, परंतु घाटे हॉस्पिटलमध्ये आलेला रिपोर्ट खरं होता.
तेच रिपोर्ट खरं आहे. घाटे हॉस्पिटल औरंगाबादच्या डॉक्टरने दिलेला होता सत्य रिपोर्ट तेच आहे. आणि PM झालेलं डॉक्टर साहेब MBBS doctor होते, ते सत्य घटना मारहाणीमुळे मेलाय म्हणून मारहाणीमुळे मृत्यू झालाय म्हणून ह्या डॉक्टर साहेबांनी असा ह्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये दिलेलं होतं, तेच खरं आहे. आणि सत्य घटना कधी पण लपत नसतं, सत्य घटना समोर येत असतंय. आणि साहेबांनी आमच्यासाठी बहीण म्हणून एक बहिणीच्या पाठीमागे खंबीरपणाने उभारून आम्हाला न्याय मिळवून दिले. मी साहेबाचे आभारी आहे आणि सगळ्या कोर्टाचे आभारी आहे.
चुकून म्हटलं तुम्ही.
मी कोर्टाचे धन्यवाद करते, वकील संघाला, परभणीच्या, औरंगाबादच्या आणि सुप्रीम कोर्टच्या. सुप्रीम कोर्टानं पण मला न्याय दिला, मी त्याची आभारी आहे. परंतु सरकारने हार्ट अटॅक आलंय, आजार हाय, हे हाय, ते हाय म्हणून फडणवीस साहेबांनी बोलले. आता तर खोटं बोलायचं हे हे करा आणि आम्हाला गरिबाला न्याय द्या. आता तर लक्ष घाला साहेब, आमचं ही तुम्हाला विनंती आहे. आणि मला साहेबांनी ही सत्य घटना जे समोर आला, हे प्रकाश आंबेडकर साहेब समोर होऊन हे स्वतः लढले म्हणून ही घटना समोर आलेला आहे, नाहीतर ह्या अनेक पण दिशाभूली झाली असती ही. परंतु असं येळ कुणाच्या बी आई वडिलावर येऊ नये, कुणाचं लेकरू जाऊ नये, माझं ही मागणी आहे. आणि अन्याय जे अन्याय करतात निरपराध माणसाला असं येळ येऊ नये, निरपराध माणसाला कुणी असं त्रास देऊ नये, ह्याच्या पुढे कुणाच्या लेकराला असं मारू नये. आज लेकरू म्हणजे आई वडिलाचं जीव काळीज असतंय. आज लेकरू म्हणजे दुनिया मोठी नसते, लेकराशिवाय आई वडिलाला कुणी मोठे नसत्यात. आणि असं येळ कुणावर येऊ नये म्हणून माझी ही मागणी आहे. आणि संविधानासाठी माझं लेकरू रक्त सांडलं म्हणून हे साहेबांनी हे सत्य घटना सत्य होतं म्हणून हे समोर आलेलं आहे. आणि हे बलिदान माझ्या लेकराचं वाया जाऊ दिले नाहीत, कोर्ट बी जाऊ दिले नाही, साहेब पण जाऊ दिले नाहीत. आणि संविधान सूर्यचंद्र जोपर्यंत राहील तोपर्यंत ही जिंदाबादच आहे संविधान. आणि असं संविधान राहत जाईल. आणि असं गरिबावर अन्याय व्हायला नको आणि गरिबाला न्याय असंच भेटला पाहिजे.